हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी तुम्हाला हलका फुलका परंतु पोटभरीचा असा एक नाश्त्याचा प्रकार दाखवणार आहे. हा मराठवाड्यामध्ये सर्रास केला जातो. याला सुशीला असं म्हणतात किंवा सुशला पण म्हणतात. चला तर मग आपण बनवूया आजची ही रेसिपी. इथे मी एक मोठा बाउल भरून चुरमुरे किंवा मुरमुरे घेतलेले आहेत. अर्धा वाटी शेंगदाणे घेतले आहेत, कोथिंबीर घेतली आहे, 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आहेत, एक कांदा चिरून घेतला आहे व कढीपत्ता घेतलेला आहे. आता हे जे आपण चुरमुरे घेतलेले आहेत ते मी व्यवस्थित पाकडून साफ करून घेतले आहेत. याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता हे चुरमुरे आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे पाण्यामध्ये असेच ठेवून द्यायचे आहेत. आपण याला थोडंसं चमच्याने मिक्स करून घेऊया. हे चुरमुरे आता तुम्हाला जास्त जरी वाटत असले तरी हे पाण्यात भिजल्यानंतर बारीक होतात, हे कमी होतात. हे आपण चमच्याने थोडेसे मिक्स करूया. यातील खालील चुरमुरे जे आहेत ते पाण्यामध्ये भिजलेले आहेत. आता याप्रमाणे आपण हे पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे चुरमुरे आपण जरी पाण्यामध्ये भिजवलेले असले तरीसुद्धा हे जास्त चिकदा होत नाहीत किंवा जास्त असे मऊ होत नाहीत. हे पोह्याप्रमाणे एकदम सुटसुटीत असे होतात. आता हे आपण हाताच्या साहाय्यानेच मिक्स करूया. आता हे चुरमुरे छान भिजलेले आहेत. आता आपल्याला यातील पाणी काढून घ्यायचं आहे. याप्रमाणे थोडे थोडे चुरमुरे आपल्याला मुठीमध्ये घेऊन प्रेस करून यातील एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं आहे. आता इथे मी यातील पाणी काढलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. याप्रमाणे आपण हे सर्व चुरमुरे बाजूला काढून घेऊया. इथे मी सर्व चुरमुरे पाण्यातून काढलेले आहेत. हे चुरमुरे पोह्याप्रमाणे एकदम सुट्टे असे झाले आहेत. आता आपण फोडणी तयार करूया. कढई गरम झालेली आहे. याच्यामध्ये आपल्याला 2 पळ्या तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहेत. एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपण थोडीशी कढीपत्त्याचे पाने घालूया. आता शेंगदाणे घालायचे आहेत. एक 2 ते 3 मिनिटे आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. यातील शेंगदाणे खरपूस होईपर्यंत आपण हे परतवून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला 1 ते 2 मिनिटे परतवून घ्यायचं आहे.
आता यातील शेंगदाणेसुद्धा छान खरपूस असे भाजलेले आहेत. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण जे चुरमुरे भिजवून ठेवलेले आहेत ते घालायचे आहेत. तुम्हाला हवं असल्यास याच्यामध्ये तुम्ही एखादा बारीक चिरून टोमॅटोसुद्धा घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. हे मी छान असं मिक्स करून घेतलं आहे व 1-2 मिनिटे आता हे मी परतवून घेतलं आहे. याच्यावरती आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. अशा प्रकारे आपला हा सुशीला बनवून तयार झाला आहे. आपण गॅस बंद करून घेऊया. हा सुशीला चवीला एकदम छान लागतो व बनवण्यासाठी सुद्धा ही रेसिपी खूप सोपी आहे. अगदी झटपट बनवून तयार होते. तसेच ही रेसिपी पचनासाठी सुद्धा खूप हलकी फुलकी आहे. ही सुशिल्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही सुशिल्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.